गोरेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या बाल आनंद मेळाव्यात वस्तू खरेदी करण्यासाठी उसळली मोठी गर्दी. गोरेगाव येथील शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन गोरेगाव येथील सरपंच दासराव कावरखे, उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुदर्शन पतसंस्थेचे अध्यक्ष गजानन खिल्लारी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष संदीप पाटील, संजय कावरखे, गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके, उपनिरीक्षक लेनगुळे, ग्रामपंचायत सदस्य नागेश कांबळे, GM Khillari, doctor Ravi Patil, तंटामुक्ती अध्यक्ष अमोल पाटील, सय्यद सलीमभाई, डॉक्टर राजेश कावरखे, निळकंठ वाकुडकर, राजू अप्पा किलचे, सोपान रणबावळे, पत्रकार दिलीप कावरखे, पत्रकार गजानन धुळधुळे, पत्रकार सिकंदर पठाण, पत्रकार फारुख शेख, पत्रकार वसंत खिल्लारी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा शाळेतर्फे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बाल आनंद मेळाव्यात सर्व मान्यवरांनी पाहणी केली आणि या बाल आनंद मेळाव्यात विविध वस्तू खरेदी करण्यासाठी पालकांनी एकच गर्दी केली होती. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
आज मी या आनंदनगरीमध्ये खाऊगल्लीमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम तर मला माझं बालपण आठवलं, कारण की आज या लहान लहान मुलांचा जो उत्साह बघितला ते असं वाटते की खरंच आपलं पण बालपण आपल्याला वापस मिळावं. कारण आज या ठिकाणी जे लहान लहान मुले, जे की 1 ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, ते त्यांच्या घरून त्यांनी जे काही या खाऊगल्लीकरिता, या आनंदनगरीकरिता सामान आणलेलं आहे ते अतिशय व्यवस्थितपणे नीटनेटकेपणाने आपल्या काउंटरवर ठेवलेलं आहे आणि येणाऱ्या प्रत्येक प्रमुख पाहुण्याला म्हणा किंवा त्यांच्या येणाऱ्या गिरायकाला म्हणा ते व्यवस्थितपणे बोलतात आणि त्यांच्या माला संदर्भी किंवा त्यांनी जे आणलेली वस्तू आहे किंवा जो पदार्थ आहे त्याच्याबद्दल त्याला माहिती देतात आणि आपली वस्तू त्यांनी कशी घ्यावी याबद्दल त्याच्याशी सविस्तर चर्चा करतात. यामधून मला असं एकच वाटते की जे काही आयोजक नियोजक आहेत यांनी खरंच विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी, व्यवहारिक ज्ञान वाढावं याच उद्देशाने हा सगळा कार्यक्रम नियोजन केलेला आहे.
गणेश टीचे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव कुबडे सर. मला बाल मेळा आनंद मेळाबद्दल खूप आनंद झाला. माझं सगळं विकलं गेलं आणि मी 150 रुपयाचा माल आणून तर मला 300 रुपयाची कमाई झाली. हे घे. पूर्वक माझे सर्व शिक्षकांचे माझेकडून खूप खूप आभार.
विद्यार्थ्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि त्यांना शिक्षणासोबतच व्यवहारिक ज्ञानसुद्धा असावं, आध्यात्मिक ज्ञान असावं, त्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम त्या केंद्रीय प्राथमिक शाळा गोरेगाव येथे संपन्न झाला. तेव्हा सर्व शिक्षकांचं, पालकाचं आणि विद्यार्थी आणि शालेय समितीच्या अध्यक्षाचे ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो. पुन्हा त्यांना अशा वेगवेगळ्या संधी मिळो, या शिक्षणासोबतच खेळात सुद्धा गोरेगावचं नाव पुढे जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज माझं नाव मुनदा आहे. मी ना आज कुरकुऱ्याचं दुकान टाकलेलं होतं. माझे सराचं नाव कोकलवार सर आहे. सामान 100 300 कसं करेल हे मला निर्मिती झाली.